संविधान तयार करणं हे खूप अडचणीचं आणि किचकट काम असतानाही संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान कसं तयार केलं हे समजून घेतलं तर एक आदर्श वकील घडू शकतो. त्यामुळेच संविधानातील लहान मोठे पैलू समजून घ्या, असं प्रतिपादन खालापूर तालुक्यातील प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट विकास म्हात्रे यांनी केलंय. केटीएसपी मंडळ विधी महाविद्यालयात संविधान दिन कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते उपस्थित होते. यावेळी ते बोलत होते. केटीएसपी मंडळ विधी महाविद्यालयात संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट विकास म्हात्रे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रसंगी सरस्वती पूजन आणि संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन लॉ कॉलेजचे अध्यक्ष नरेंद्र शहा, ॲडमिनिस्ट्रेशन इन्चार्ज आणि बी एल पाटील तंत्रनिकेतनचे प्राचार्य प्रशांत माने, प्राचार्य ॲडव्होकेट वर्षा घारे यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी ॲडव्होकेट प्राध्यापक वैशाली मुके, प्राध्यापक ॲडव्होकेट तनिष्का देशमुख, ॲडव्होकेट प्राध्यापक प्राची देशमुख यांच्यासह शिक्षकेतर कर्मचारी तसंच विद्यार्थी देखील बहुसंख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी महेंद्र विचारे यांनी संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन केलं.
संविधान त्याची जोपासना आपण कशा पद्धतीत करायला पाहिजे आणि त्यामधून एक वकील म्हणून व्यवसाय करताना आपल्याला त्याचा उपयोग काय आहे, या संदर्भात थोडक्यात मार्गदर्शन करणार आहे. प्रथमतः जेव्हा एक वकील म्हणून आपण न्यायालयात हजर होतो तेव्हा आपल्याला असं निदर्शनास येईल की शंभर वकिलांमधून सत्तर टक्के वकिलांची प्रॅक्टिस तीस टक्के वकिलांकडे असते. मग सत्तर टक्के वकिलांनी करायचं काय? यासाठी आता हा जो उपक्रम इथे आपल्या या महाविद्यालयामार्फत, विधी विद्यालयामार्फत राबवला आहे, आपण बऱ्याच लांबनं काही विद्यार्थी इथे जॉईन झालेले आहेत. हे जे तीन वर्ष आहेत, हे तीन वर्ष आपल्यासाठी एक सुवर्ण काळ असणार आहे. तुम्हाला सत्तर टक्केमध्ये राहायचं आहे की तीस टक्केमध्ये राहायचं आहे हा विचार तुम्ही करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला आजपासूनच सुरुवात करावी लागेल. सुदैवाने या कॉलेजचे प्रिन्सिपल, सहप्रिन्सिपल हे वेल एज्युकेटेड आहेत. विशेषतः मला घारे मॅडमचं कौतुक करावं लागेल. एक सिनियर कौन्सिल म्हणून आमच्या खालापूर कोर्टात त्या प्रॅक्टिस करतात. जेव्हा देशमुख मॅडम असतील किंवा मुके मॅडम ह्या सुद्धा आमच्या खालापूर कोर्टात सहकारी म्हणून प्रॅक्टिस करतात. जेव्हा एखादा वकील टीचर म्हणून आपल्याला शिकवायला येतो, त्याचा एक फायदा असा असतो की त्याच्याकडे डे टू डे अपडेट्स असतात आणि त्या अपडेट्स आपल्याला मिळत राहतात आणि त्याचा फायदा एक शिक्षक म्हणून आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने उपभोगता येईल. त्यामुळे या तिन्ही शिक्षकांचं मनापासून कौतुक. भारतीय संविधान असं म्हटलं जातं की एक वकील व्हायचं असेल तर प्रथमतः आज तीस ते पस्तीस लोकांची संख्या या.